गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी निघालो आहे माझ्या कामासाठी. तर आता मी पहिल्या माळ्यावर आहे, त्याच्यामुळे मी शिडी गेट बंद आहे, वॉचमॅन झोपला आहे, आता मलाच उघडावं लागेल. तरी ओके, उघडायचं काम करायचं, वॉचमॅनला जाऊन कशाला उठवायचं, बरोबर ना? ते बिचारे रात्रभर जागतात, झोपतात, जागतात आणि नंतर मग लागते त्यांना झोप, तर झोपतात. आपण उघडायचं नाही, आपण परत लावायचं गेट. तर सकाळचे वाजले साडेपाच. तर काळोखही बराच आहे अजूनही, पण आज थोडा हवेमध्ये गारवा आहे का कोणास ठाऊक. चला तर आपण निघूया. रस्ता पुढे खोदून ठेवला आहे, छोट्याशा फटीतनं जायला लागेल आपल्याला गाडी घेऊन. रस्त्याला आज वर्दळ कमी दिसते, गाड्याही नाही, माणसंही नाही. कालची हनुमान जयंतीची रजा होती ना, सगळे मिरवणुकीला जाऊन थकले असतील म्हणून आज उठले नसतील लवकर. बघा, रस्त्याला माणूसच नाही, गाड्या पण नाहीत. एखाद गाडी कुठेतरी दिसते येता जाता. हा बघा, एक माणूस दिसला मला आत्ता. सहा वाजता ही वर्दळ नसते माणसांची, गाड्यांची. आता पुढे तरी दिसेल की नाही काय माहिती, या गल्लीतही नव्हती. लोक यायला लागलेत आता हळूहळू वॉक करायला लिंक रोडवर. तरी असो, पूर्ण रस्त्याला काळोख आहे. फक्त स्टेशनच्या ठिकाणी थोडा तर उजड असतो, बाकी सगळ्या ठिकाणी काळोखच असतो.
मित्रांनो, मे महिना जवळ येतोय आता, गरमीचे दिवस वाढणार आहेत आता आज. हे बघा, आत्ता गाड्या दिसायला लागल्या आहेत मला. ते पण इथे म्हणजे काय, ते शॉर्ट रोड असल्यामुळे गाड्या जरा थांबून जातात, त्याच्यामुळे दिसायला लागल्या आहेत. इथे तर जरा सांभाळायलाच लागतं, कारण इथे हा रहदारीचा रस्ता आहे ना, कारण माणसं क्रॉस करत असतात इथे, कारण दुतर्फा चाळी आहेत, सिग्नलही आहे इथे. या स्पॉटला जरा गर्दी असते, कारण इथे लेफ्ट साईडला डायरेक्ट स्टेशनला जायला रस्ता आहे आणि चाळी पण आहेत, त्याच्यामुळे गर्दी असते. बऱ्याचदा मी काळोखात या ठिकाणी दोन तीन वेळा पडलोय बाईकवरून. एकदा तर काळी मांजरच टायरमध्ये घुसली फर्स्ट टाइम आणि धाडकन आडवा पडलो रस्त्यावर. माझं मलाच कळलं नाही की काय झालं, फक्त मला काहीतरी काळं येताना दिसलं, बहुतेक मांजरच असावी, कारण तेवढ्या स्पीडनेच ती गायब होऊ शकते. त्याच्यामुळे माझ्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाला इजा झाली आहे, ती आता दुखायला लागलाय, मध्ये मध्ये सुजतो. काय करणार, पडलेला मार असाच असतो, लागतो तो तसाच राहतो. मी कधी औषध पाणी करत नाही त्या गोष्टींना, ठेवतो तसंच. इथे लाईट नाही आहे स्टेशनला, काळोख आहे एकदम. मार्वेच्या सिग्नलला आलोय. अरे वा, आज काचपाड्याला एकदम लाइटिंग केलेली आहे. बहुतेक मला वाटतं त्यांच्या देवळाचा उत्सव असणार काहीतरी, म्हणूनच एवढी लाइटिंग. जागरण लोक बसली आहेत खुर्च्या घालून. तरी असो, ह्यांचे पोस्टर भरपूर लागलेले असतात, पण छान वाटतं एरिया एकदम सुंदर सजलेला.
अरे थांब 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 जरा, बसवल्या थांब. अरे काय एवढी घाई लागली तुला? ती छोटी बाईक येते ती पण नाही तुला दिसत. बसवाल्यांना जाम असते, रिक्षावाल्यांना. हे बघा, मी बोललो ना, देवळात उत्सव आहे म्हणूनच इथे एवढी लाइटिंग केली. आता जवळ पोहोचतोय आपण आपल्या ठिकाणी, माझ्या ट्रेनिंगच्या ठिकाणी. आता आपण पोहोचणार आहोत. हे आहे लिबर्टी गार्डनच्या कॉर्नर, म्हणजे लिबर्टी गार्डन राहिलं पुढे, पण लिबर्टी गार्डनचा शेवट इथे संपतो. लिबर्टी गार्डन इकडनं सुरू होतो काचपाडा, मागे गेला तो सर्कल. आता आपण इकडनं लेफ्ट मारून, अरे अरे थांब थांब बाबा, आता इकडनं लेफ्ट मारून आपण आतमध्ये जाणार गार्डनमध्ये, म्हणजे माझ्या ट्रेनिंगच्या ठिकाणी. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत ट्रेनिंगच्या ठिकाणी. समोरच स्विमिंग पूल आहे. इथे मी गाडी पार्क करतो, जरा सेफ आहे, कारण काय कोण ढवळायला येत नाही इथे, ढकलाबुकली करत नसतं. आता तिकडे गाड्या वाड्यांवर येऊन बसतात, गजाली मारत बसतात, गजाली मालवणी भाषेत. <laughs> मालवणी गजाली. हे आहे गार्डन. आणि आमचं हे हरिओमवाले काका रोज सकाळी हरिओम मला बोलणार गेल्याबरोबर. इथे राईटला ट्रेनिंग चालू आहे सरांची, पर्सनल योगा. योगा चालतो, योगा सकाळी पाच वाजता येतात, सात वाजेपर्यंत चालू असतं. म्हणजे एक एक येईपर्यंत साडेपाच सहा वाजतात. सहा वाजले की त्यांची ट्रेनिंग सुरू होते ती सात वाजेपर्यंत. हे बघा, इकडे हे दुसरे सर आहेत, ट्रेनिंग देत आहेत. कारण अजून योगा सुरू नाही झालाय तर त्यांचं काहीतरी बोलणं चालू आहे. तरी सर तरी असो, आपण आपले बॅग ठेवूया इकडे खाली. तिकडे माझं क्लायंट ट्रेनिंग करतोय स्वतः, ते ठेवतो बॅग मी. आणि हेल्मेट थोड्या वेळानेच काढतो.
पहिला शिकवायचो मी त्याला,
आणि तुम्हाला आधी व्ह्यूज दाखवतो माझ्या गार्डनचा, मी जिथे ट्रेनिंग करतो त्या गार्डन.
आता तो पर्सनल स्वतःच करतो. Good morning.
म्हणून त्याला मी हाक मारली. त्याचं कदाचित लक्ष नाही आहे. ओके, हे बघा, हे गार्डन, हे स्केटिंग बोर्ड्स आहे. राऊंडमध्ये आहे, ते स्केटिंग करण्यासाठी आहे. इथे पुढे गेलात तर तिथे खेळण्यासाठी आहे हे पण सगळं. अरे सर आले. नमस्कार, गुड मॉर्निंग सर. कशा आहात तुम्ही? मजेत ना? आवाजाचा जरा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये मी आवाज दिला आणि त्यांचं फक्त बोलणं टाकलं आहे. आवाज त्यांचा गेला आहे. सॉरी मित्रांनो, त्यांचा आवाज ऐकू नाही आला बरोबर, त्याच्यामुळे मी बॅकग्राऊंडमध्ये बोलतोय. बघा, हे आहे एक मोठं ग्राउंड. त्या तिथपर्यंत तिकडे मुलं क्रिकेट खेळतात, व्हॉलीबॉल खेळतात, फुटबॉल खेळतात बरंचसं. आणि ते हे सगळं सर तिकडे गेले परत योगा शिकवायला. त्याचा योगा चालू झालेला आहे. आणि आता मी तुमचा निरोप घेतोय. पुन्हा भेटीन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच बघत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. सबस्क्राईब केलं तर मला खूप चांगलं वाटेल आणि मॅसेजही टाका, म्हणजे कसं वाचायला बरं वाटतं. तुम्ही कॉमेंट्स टाकता तेही वाचायला खूप बरं वाटतं. Thank you.